दिल चाहे भर लूं उड़ान और छू लूं आसमां, धरती से लेके अंबर तक मेरा सारा जहां। दिल चाहे भर लूं उड़ान और छू लूं आसमां, धरती से लेके अंबर तक मेरा सारा जहां. सच्चे सपनों का साथ है और ख्वाहिशें आजाद है, सच्चे सपनों का साथ है और ख्वाहिशें आजाद है. आशाओं के
जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. महिला दिनानिमित्त छोटासा कार्यक्रम घेतलेला आहे. काळे मॅडमनं महिलांचं स्वतःचं अस्तित्व असावं थोडंसं मार्गदर्शन केलेलं आहे, तर व्हिडिओ नक्की बघा.
जे महाराजांनी तुमची माझी भेट घालून दिली आहे. मला आवडते की प्रत्येक लेडीज सक्षम झाली पाहिजे आणि महिला सक्षम व्हावी, त्यासाठीच मी माझा स्वतःचा जॉब रिझाईन केला आहे. तुम्ही किती लेडीज म्हणजे भाग्यवान आहेत की तुम्हाला ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करून घेते मी आणि सपोर्ट जर मिळून काम केलो टीमने तर 100% तुमचं अस्तित्व तुम्ही तयार करू शकता. तुमच्या 2 वर्षामध्ये तुमच्या प्रत्येकीच्या दारासमोर अशी 10-10 लाखाची कार असणार माझ्यासाठी. Welcome या मॅडम.
अब मंजिल को है पाना, मंजिल को है पाना. हर आंधी से टकराना है और खुशियों को बहलाना है, आंधी से टकराना है, खुशियों को बहलाना है. आशाओं के पर खुले हैं प्यारा है समा, दिल चाहे भर लूं उड़ान और छू लूं आसमां, धरती से लेके अंबर तक मेरा सारा जहां.
नमस्कार, माझा परिचय करून देते. माझं नाव कविता काळे, माझं शिक्षण MCom. आणि आज जी आम्ही इथं जमलो आहोत एकत्र, तर जागतिक महिला दिन या दिनानिमित्त आम्ही सगळ्या लेडीज तालुका कळंब इथं आम्ही सगळेजण जमलेलो आहोत. कारण बरेच लोक, बऱ्याच लेडीज काय करतात की महिला दिनानिमित्त कुठंतरी फिरायला जाणं, कुठंतरी देवाला जाणं, कुठंतरी एन्जॉयमेंट करणं. पण आम्ही थोडा वेगळा विचार केला की हेल्थ केअर आणि वेल्थ केअर म्हणजे आरोग्याचं महत्त्व आणि पैशाचं महत्त्व आणि महिलाचं अस्तित्व या विषयावर एक मी 2 मिनिट बोलते, तर ते तुम्ही थोडं लक्ष देऊन ऐकावं अशी माझी रिक्वेस्ट आहे सर्वांना.
की प्रत्येक लेडीज, मला वाटतं की तिला प्रत्येक लेडीज ही सक्षम झाली पाहिजे आणि तिला जगण्याचा, तिचं अस्तित्व तयार करण्याचा तिला तो अधिकार आहे. बऱ्याच लेडीजना असं वाटतं की माझ्या घरामध्ये मला खूप त्रास देतात किंवा मी बाहेर येऊ शकत नाही, माझ्या घरातून मला खूप बंधन आहेत, मला वेळ नाही, मला इंटरेस्ट नाही त्याच्यामध्ये किंवा माझ्या मिस्टरांना ते आवडत नाही. पण मी असं म्हणते की 2 करोड plus ladies direct selling network मार्केटिंगमध्ये जर सक्सेस होऊ शकतात, तर घरी बसलेली प्रत्येक गृहिणी लेडीज, तर ही प्रत्येक गृहिणी नेटवर्क मार्केटिंगमध्ये घरी बसून सुद्धा सक्सेस होऊ शकते, तिचं स्वतःचं अस्तित्व ती तयार करू शकते. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आपली ओळख ही आपण जन्मल्यानंतर की आपल्या आईच्या वडिलाच्या नावाने असते आणि आपल्या लग्नानंतर आपल्या सासरच्या मिस्टरांच्या नावाने ओळखलं जाते आपल्याला. पण मी थोडा वेगळ्या विचाराची आहे की आपलं अस्तित्व हे आपल्या नावापासून तयार झालं पाहिजे, ह्या विचाराची आहे मी. हा झाला की प्रत्येक लेडीजला सक्षम होण्यासाठी मी काम करते. माझा तो आवडता विषय आहे. पूर्ण स्टेट लेवलला मी महिला सक्षमीकरणावर, महिलावर होणारे अन्याय या विषयावर मी काम करते. हा माझा आवडीचा विषय. आणि मी प्रत्येक लेडीजला सांगते की तुझा जन्मसिद्ध हा हक्क आहे, तू सक्सेस होऊ शकते आणि तू सक्षम होऊ शकतेस, कारण तुझं स्वतःचं अस्तित्व तू तयार करू शकतेस. आज जागतिक महिला दिनानिमित्त वेगळ्या वेगळ्या काहीतरी ॲक्टिव्हिटी कराव्या हे माझ्या मनामध्ये आलं, थोडा विचार सुचला, म्हणून आज ऑल कळंब टीम, ह्या पूर्ण गृहिणी आहेत, पण ह्या पूर्ण गृहिणी घरी बसून हा बिझनेस रन करतात. तुम्हीही या, तुम्हाला काही प्रॉब्लेम असतील, हेल्थचे प्रॉब्लेम असतील, एखाद्या लेडीजला माझ्यासारखं की तिचं स्वतःचं अस्तित्व तयार करावं, तिचं नाव रोशन करावं असं जर तिला वाटत असेल, तर त्यांनी सुद्धा जरूर ह्या बिझनेसमध्ये इन्व्हॉल्व्ह व्हावं. तुम्हाला माझ्याकडून जागतिक महिला दिनांच्या खूप खूप शुभेच्छा.
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.